हल्ली पावसाचे दिवस असताना शहरात स्वच्छता असणे अति गरजेचे झाले आहे. मात्र काँग्रेस नगर मार्गावरील पंचशील हाऊसिंग सोसायटी परिसराच्या मागे राहत असलेल्या काँग्रेस महिला शहर अध्यक्ष जयश्री वानखडे यांच्या घरामागेच कचऱ्याचे ढिगारे साचल्याने शेकडो नागरिक त्रस्त झाले आहेत. वारंवार मनपा प्रशासनाला सांगून सुद्धा काहीच कारवाई होत नसल्याने वीस जूनला अखेर जयश्री वानखडे यांनी आक्रमक होऊन त्यांनी सर्व महिलांना कचऱ्याच्या ढिगाऱ्यात आंदोलन करून मनपा प्रशासनाला अल्टिमेट दिला आहे. आता तरी मनपा प्रशासनाला जाग येणार का हे आता पाहावंच लागणार आहे.
काँग्रेस नगर मार्गावर येत असलेल्या पंचशील हाऊसिंग सोसायटी परिसर आणि आदिवासी कॉलनीच्या मध्यभागी अनेक महिन्यांपासून कचऱ्याचे ढिगार जमा झाले. यात अनेक नागरिक घरातील कचरा आणून टाकीत असल्याने घाणीचे साम्राज्य निर्माण झाले. आता पावसाळा सुरू झाल्याने येथीलच लहान मुलांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच समस्यावर शहर महिला काँग्रेस अध्यक्षा जयश्री वानखडे यांनी परिसरातील महिलांना घेऊन थेट कचऱ्याच्या ढिगाऱ्यातच गांधीगिरी आंदोलन करून मनपा प्रशासनाला अल्टिमेट दिला आहे. मनपा प्रशासनाने तत्काळ या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवून कचरा उचलण्यात यावे अशी मागणी आंदोलन दरम्यान करण्यात आली आहे. या समस्यांवर मनपा आयुक्तांना निवेदन देऊन रिकाम्या जागेत कोणी कचरा टाकू नये म्हणून लहान मुलांकरिता प्लेग्राऊंड तयार करून द्यावे अशी मागणी केल्या जाणार अशी प्रतिक्रिया जयश्री वानखडे यांनी व्यक्त केली. यासोबतच कचऱ्याच्या समस्यांवर अनेक महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
या इथे या रस्त्यातून येणं जाणं करतात, नाकाला पदर बांधूनच जावं लागते आणि हे इतकं घाणेरडं पसरलेलं आहे. या गाडे गाड्या येतात पण लोक त्या गाड्यात टाकतात सामान त्या कचऱ्याच्या गाडीमध्ये, पण तरीही काही लोक इथेच आणून टाकतात. तर ह्या हा जो परिसर आहे त्यांनी घाणीचं साम्राज्यच करून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे आता म आयुक्तांना आम्हाला हे निवेदन द्यायचं आहे की ह्या हे किती वर्ष आणखी चालणार आहे. त्याच्यामुळे तिथे काहीतरी करून द्या आम्हाला, छोटं गार्डन करून द्या, काही करून द्या, जेणेकरून हा कचरा इथे टाकल्या जाणार नाही.
सर्वत्र पावसाळ्याला सुरुवात झाली आहे. अशाच वातावरणात स्वच्छतावर लक्ष दिले नाही तर साथीच्या आजारांना निमंत्रण मिळालेच समजा. मनपा क्षेत्रात अनेक प्रभागात स्वच्छता दिसून येते तर अनेक प्रभागात आजही स्वच्छतेचे तीन तेरा वाजल्याचे दिसून येत आहे. अनेक वर्षापासून मनपा प्रशासन राज असताना याच प्रशासन राजमध्ये राजकीय पदाधिकाऱ्यांच्या आदेशाला आणि तक्रारीची टोपी दाखवली जात आहे. आता तर amravati महिला शहर काँग्रेस अध्यक्षा जयश्री वानखडे यांच्या घरामागेच अनेक महिन्यांपासून कचऱ्याचे ढिगार जमा झाल्याने मनपा प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचा संताप जयश्री वानखडे यांच्यासह अनेक रहिवासी महिलांनी सिटी न्यूजकडे स्पष्ट केला आहे.
आदिवासी कॉलनीचा हा एरिया आहे. इथे घाणीचं साम्राज्य पसरले आहे. लहान मुलं खेळतात, कचरेवाला येतो परंतु अर्धवट कचरा घेऊन जातात. पण इथे बघा तुम्ही तुम्ही व्हिडिओ इथला काढलेलाच असेल, या सगळ्या महिला इथे आहेत. पण इथे सगळं बऱ्याच वर्षापासून बरेच वर्षापासून इथे सगळं कचऱ्याचं इथे हे कचरापट्टी इथे करून टाकलेला आहे. तरी मी मनपा आयुक्तांना एकदा निवेदन करणारच आहे, परंतु त्यांना मी इथे बोलवणार आहे की त्यांनी इथे येऊन पाहणी दौरा तरी करावा. असे बरेचसे ठिकाण शहराचे, आता पावसाळा येणार आहे, बऱ्याचशा आजाराची लागण सुरू झालेली आहे. आपणही बघतोय इरिन हॉस्पिटलला पण बेड नाही आहे, डेंग्यूची साथ लागलेली आहे. पण आता इथे एवढं घाणीचं साराज्य
साम्राज्य.
सामावलेलं आहे की इथे बघतो आपण सगळे छोटे मुलं आहे. बघा तुम्ही आजूबाजूला सगळे छोटे मुलं खेळत आहे. कमीत कमी इथे हा कचरा नेऊन कमीत कमी आम्हाला छोटं इथे ग्राउंड तरी करून द्यावं.